नमस्कार, मी कांचन पाटील आणि आज आपल्यासोबत आहे a very good friend of mine, Dr. Jyoti Shinde. नमस्कार.
नमस्कार.
नवरात्र अगदी तोंडावर आली आहे आणि प्रत्येकाला प्रश्न पडलेलाच असेल की 9 दिवस उपवास आहे, मग उपवासाचा डाईट कसा असावा किंवा मग काय खावं, काही खाऊ नये किंवा मग वेगवेगळ्या काय रेसिपीज आपल्याला करता येईल की जेणेकरून आपण बोर नाही होऊ. त्या सगळ्याबाबत आज आपण जाणून घेणार आहे डॉक्टर ज्योतीकडून. तर डॉक्टर ज्योती, पहिला प्रश्न मला तुला हे विचारायचा आहे की उपवासाचं काही शास्त्रीय कारण आहे का की उपवास का करावा, त्याच्या मागे काही रिझन आहे का?
डेफिनेटली उपवास आणि ट्रेडिशन यांचा खूप जवळजवळचा संबंध आहे. प्रत्येक पिढीने जेव्हा पुढच्या पिढीला काहीतरी दिलं तर काही गोष्टी मागे राहिल्या गेल्या. आणि तुम्हाला माहिती आहे का, ॲक्च्युली ह्या फास्टिंगवर रिसर्च करून बऱ्याचशा परदेशातील लोकांनी नोबेल लॉरिएट मिळवलंय. म्हणजे ही एक इतकी सगळ्यात मोठी पदवी या शास्त्रावर रिसर्च करून मिळवलंय, जे आपलं ट्रेडिशन वर्षानुवर्ष, मी तर म्हणते युगेनुयुग हे सांगत आलं. फक्त याला काय झालं, त्यांनी जो सांगितला होता उपवासाची पद्धत आणि आता आपण जे करतोय ते खूप चुकीच्या पद्धतीने करतोय. आता तुम्ही विचारलं सायंटिफिक पद्धत काय आहे ह्याची किंवा याने बॉडीवर काय परिणाम होतात, तर ॲक्च्युली उपवासामध्ये बॉडी एक सिम्पल भाषेत सांगायचं झालं तर डिटॉक्झिफिकेशनमध्ये जाते. म्हणजे काय, तर बॉडीमध्ये ऑटोफेजी हे मेकॅनिझम ॲक्टिव्हेट होतं. या केसमध्ये बॉडीचे फॅट सेल्स, बॉडीमधलं ग्लुकोज जे एक्स्ट्राचं आहे ज्याच्यामुळे शुगर होते किंवा फॅट ज्याच्यामुळे हाय कोलेस्ट्रॉल होतं, हायपरटेन्शन होतं, हे सगळं वाढत जातं. तर जेव्हा आपण फास्टिंग करतो तर 12 तासानंतर आपल्या बॉडीमधली ग्लुकोज लेवल संपते. मग अशा वेळेस बॉडी जेव्हा स्टार्वेशनमध्ये जाते, म्हणजे बॉडीला काही गोष्टींचा अभाव होतो, तर अशा वेळेस बॉडी स्वतःच्या शरीरामध्ये स्टोअर केलेलं जे एक्स्ट्राचं ग्लुकोज आहे ते वापरते, त्यामुळे शुगर कमी होते. सेकंड स्टेजमध्ये काय होतं, बॉडी फॅट वापरायला सुरुवात करते. फॅटचं ब्रेकडाऊन फॅटी ॲसिड्समध्ये होतं, त्यामुळे फॅट कमी होते, म्हणजे ऑटोमॅटिकली तुमचे कोलेस्ट्रॉल लेवल कमी होतात, ओबेसिटी कमी होते. थर्ड, ही सगळ्यात उत्तम स्टेज असते, जेव्हा तुम्ही 24 तासाच्या पुढचा फास्ट केला जातो तेव्हा तुमची बॉडी तुमच्या शरीरामध्ये जे कॅन्सर सेल वाढतात, म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या बॉडीमध्ये कॅन्सर सेल्स ऑलरेडी असतात, त्यांना फक्त एक सुपीक क्लायमेट मिळालं तर ते वाढायला सुरुवात होतात. आणि फास्टिंगमध्ये हेच स्वतःचे सेल या एक्स्ट्रा वाढणाऱ्या सेल्सला खाऊन टाकतात. म्हणजे तिसरा सगळ्यात मोठा बेनिफिट्स म्हणजे आपण कॅन्सरपासून वाचू शकतो किंवा कॅन्सर होण्याचे चान्सेस अगदी झिरो होतात जेव्हा आपण फास्टिंग करतो तो. तर अशा प्रकारे सायंटिफिकली शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी फास्टिंग खूप महत्वाचं आहे. आता मानसिक लेवलला सांगायचं म्हटलं तर न्यूरॉन्स जे असतात ते जास्त ॲक्टिवेट होतात जेव्हा आपण फास्टिंगमध्ये असतो. आणि हेच न्यूरॉन्स आपल्याला जी लोकं रिसर्च करतात, एक्स्ट्रा स्टडी करतात किंवा नॉर्मल पण आपली जी आपण म्हणतो ब्रेन कॅपॅसिटी आहे ती वाढवण्यासाठी फास्टिंग खूप महत्वाचं आहे.
सो अशा पद्धतीने शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी फास्टिंग खूप छान काम करतं.
बोथ वेजनी बेनिफिट. दुसरा प्रश्न मला तुला असा विचारायचा आहे की उपवासामध्ये काय खावं किंवा काय खाऊ नये, किंवा मग आपण बघतो की आजकाल चहाची जास्तच आपल्याला एक म्हणू शकतो आपण एक ऑब्सेशन झाल्यासारखं झालंय चहाचं, तर मग चहा किती प्यावा किंवा मग पाणी किती प्यावं?
ॲक्चुअली उपवासामध्ये खाण्याचा प्रश्न थोडासा आपण बाजूला ठेवावा, म्हणजे खायचं कमी.
हं, हं, हं. हं, हं, हं.
आपण एरवी खातोच. आता काय झालंय, उपवासामध्ये आपण सकाळपासून सुरू करतो, म्हणजे सकाळची सुरुवात चहानी, त्याच्यानंतर बटाट्याचे वेपर्स खाणार, मग नंतर थोडी खिचडी, परत संध्याकाळी साबुदाण्याचे वडे दही सोबत.
बरोबर. हं, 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 हं. हं, हं. हं, हं, हं.
हे अशा पद्धतीने उपवास आहे.
हं, हं, हं.
हा पूर्णपणे चुकीचा पद्धत आहे.
चुकीचं आहे.
चहा तर उपवासाच्या दरम्यान अजिबात पिऊ नये.
हं.
तुम्ही खूप ॲसिडिटी वाढते.
हं.
चहाला ऑप्शन म्हणून काय पिऊ शकता, तर तुम्ही पिऊ शकता नारळ पाणी, त्यानंतर लिंबू मीठ पाणी, त्यामध्ये पण शुगर नाही ॲड करायची आहे तुम्हाला, Without sugar घ्यायची आहे.
हं, हं, हं. हं. Without sugar.
त्याच्यानंतर फळांचे रस, त्यानंतर सपोज काही हर्ब्स चालत असतील उपवासाला, जसं काही लोकांना जिरे चालतात तर जिरे पाणी, डिटॉक्स वॉटर आपण ज्याला म्हणतो, थोडीशी काकडी पाण्यामध्ये आपण ठेवली ते पाणी, तर अशा प्रकारचे लिक्विड घ्यायचे.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
प्रत्येक उपवास करणाऱ्या व्यक्तीने कमीत कमी 3 ते 4 लिटर पाणी तर नेहमी प्यायचंच आहे.
प्यायलाच हवं.
पूर्ण दिवसभरात 3 ते 4 लिटर पाणी प्यायचं आहे.
हं, हं. हे फक्त उपवासालाच प्यायचे की आपण एरवी पण?
ॲक्चुअली आपण एरवी पण पिऊ शकतो आणि प्यायचंच आहे, कारण पाणी हे आपल्या शरीराची शुद्धी करते.
तेवढंच. हं, हं. हं, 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 हं.
सगळ्यात महत्त्वाचं, आपण आता काय करतोय, आता आपण फक्त फूड खातोय, पण आपल्या शरीरात सगळ्यात महत्त्वाचं गरजेचं आहे तर पहिलं म्हणजेच पाणी.
हं, हं, हं. पाणी.
बट त्याच्या आधी मी म्हणेल सनहीट. आपल्याला ऊर्जा मिळण्यासाठी 5 स्रोत आहेत, त्याच्यामधला पहिला म्हणजे सनहीट, सेकंड म्हणजे आपला श्वास, थर्ड म्हणजे पाणी आणि फोर्थ म्हणजे फूड.
हं, हं. हं, हं, हं. ओके.
आणि आपण ते सगळ्यात फूड हे पहिल्या प्रायोरिटीला ठेवले.
पहिला ठेवतो. हां, हां, हां.
आणि पाचवा म्हणजे आपण जो म्हणतो ना आत्मिक प्रगती, म्हणजे उपवास त्याच्यासाठीच करतो की यामार्फत काही अध्यात्मक घडावं, तर तुम्हाला ती प्राणिक एनर्जी मिळते मेडिटेशनमध्ये.
हं, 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 हं. बरोबर. ओके.
सो अशा प्रकारच्या 5 एनर्जीवर आपण जगत असतो, पण त्याच्यामधला फूड हा सगळ्यात शेवटचा घटक आहे जो आपण पहिल्या याला घेतला.
हं, हं. हं, हं, हं. हं.
उपवासाला जास्तीत जास्त काय खावं तर फळं आहार, कारण उपवासाला म्हटलंच गेलंय की फळं आहार घेणं हाच उपवासाचा एक महत्त्वाचा उद्देश आहे.
हं. हं, हं. हं.
फळांमध्ये जास्तीत जास्त पाणी असतं, सो त्यामुळे ते पचायलाही हलके आणि शरीराचे डिटॉक्स करण्यासाठी ते आपल्याला महत्त्वाचे आहे.
हं, हं. हं, हं.
ओके, फळांमध्ये तुम्ही सगळ्या प्रकारचे फळं खाऊ शकता, ड्रायफ्रुट्स तुम्ही घेऊ शकता.
फळं खाऊ शकतो. हं, हं, हं.
थर्ड थिंग, तुम्ही राजगिरा घेऊ शकता. राजगिऱ्याच्या पिठाची भाकरी असो, राजगिऱ्याची वडी असो, लाडू असो, खजूर तुम्ही खाऊ शकता, जसं मी ड्रायफ्रुट्समध्ये सांगितलंय तुम्हाला.
हं, हं. हं.
त्यानंतर नारळ पाणी, या सगळ्या गोष्टी तुम्ही उपवासाला खाऊ शकता. खिचडी, साबुदाणा हे अवॉइड करायचं आहे. साबुदाणा हा इतका हेवी पदार्थ आहे की साबुदाणा पचायला कमीत कमी 24 तास लागतात. म्हणजे नॉनव्हेज पचायला पण 24 तास लागतात, तर साबुदाणा पचायला पण 24 तास लागतात.
हं, हं. 24 तास लागतात.
त्यामुळे उपवासाला साबुदाणा खूप अव्हॉइड करावा.
हं, हं. वेट गेन पण होतं त्याने.
वेट गेन पण होतं त्याने. शिवाय शेंगदाणे, शेंगदाणे पण लोकं खूप खातात.
हं, हं.
पण बऱ्याच वेळा असं दिसलंय की कोलेस्ट्रॉल पण खूप वाढलेलं असतं शेंगदाण्यांनी.
शेंगदाण्याच्यामुळे.
त्यामुळे शेंगदाणे पण अव्हॉइड करावं.
हं, हं, हं.
ऑइल अव्हॉइड करावं.
हं, हं.
शक्यतो तुम्हाला जर ऑइल खायचं असेल, आवडतच असेल, तर कच्चं वरून थोडंसं भाज्या.
किंवा मग तूप वगैरे पण.
हां, तूप. तुम्ही ते पण गावरान गाईचं तूप घेऊ शकता.
हं, हं.
बाकी प्रकारची तुपं वापरू नयेत आणि तूप असो, तेल असो, गरम करून वापरू नये.
हं, हं. हं, हं, हं. गरम करून वापरू नये.
गरम करून वापरू नये.
ओके.
हं. तर ते का? कारण त्याच्यामधलं गुड कोलेस्ट्रॉल कमी होतं आणि बॅड कोलेस्ट्रॉल वाढतं.
ओके. तर मला सांग की उपवास कोणी करावा आणि कोणी करू नये?
हं. ओके.
लाइक काहींना हेल्थ इश्यूज असतात किंवा एज फॅक्टर मॅटर करतो.
हं.
तर या अकॉर्डिंग कोणी करायचा, कोणी नाही करायचा, याबद्दल थोडं सांग.
Right, right, right. Yes, okay. तुमचा प्रश्न होता उपवास कोणी करू नये.
हं, हं, हं.
तर ॲक्चुअली उपवास ज्यांना मेजर हेल्थ चॅलेंजेस आहेत, म्हणजे जे काही मेजर डिसीज जसं की किडनी डिसीज म्हणा, किडनी फेल्युअर, लिव्हरच्या केसेसमध्ये, त्यानंतर ज्या लोकांना इन्सुलिन चालू आहेत, जे अतिवृद्ध आहेत, म्हणजे अगदी 70s, 80sच्या पुढे आहेत आणि काही छोटी मुलं आहेत ज्यांचं वय 14च्या 12च्या आतमध्ये आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमची मेंटल कॅपॅसिटी काय आहे, हे खूप उपवास करताना महत्त्वाचं आहे.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. आतमध्ये. हं, हं.
ॲथलेटिक्स ज्यांना कंटिन्युअस काही प्रॅक्टिस असते किंवा फिजिकल वर्क असतं, अशा लोकांनी उपवास करू नये.
हं, हं, हं. करू नये.
आता उपवास कोणी करावेत? तर उपवास ॲक्चुअली अगदी छोट्या आजारांपासून म्हणजे नॅचरोपॅथी, होमिओपॅथी यानुसार तर अगदी ताप जरी असेल ना तुम्हाला, तरी तुम्ही लंघन करून, उपवास करून बरे होऊ शकता.
हं, हं, हं. करू शकतो. ओके.
लंघन म्हणजेच उपवास.
ओके.
तर उपवास ही एक ट्रीटमेंटचा पार्ट असतो.
हं, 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 हं.
तर जर जेव्हा तुम्हाला काही सीरियस इलनेसमधनं बरं व्हायचंय, तेव्हा कुणीतरी चांगल्या डॉक्टरच्या ऑब्झर्वेशन खाली तुम्ही उपवास करावेत.
ओके.
ते तुमची बॉडी हील करेल. म्हणजे कॅन्सरसारख्या केसेस पण उपवासाने बऱ्या होतात.
हं, हं. हं, हं.
पण त्या केसमध्ये तुम्हाला एक मेडिकल ॲडवायझर डॉक्टर पाहिजे.
हं, हं.
तुम्ही जेव्हा घरच्या घरी उपवास करता, तेव्हा तुम्ही 24 तासाचे, 48 तास, मॅक्झिमम 3 दिवसाचे फास्ट करू शकता.
<clears throat>
तर अशा फास्टने तुम्हाला कुठलेही साइड इफेक्ट किंवा कुठलंही मेजर इलनेस होत नाही.
हं, हं, हं.
यामध्ये झालं तर थोडासा पहिल्या स्टेजला थोडं वीकनेस जाणवणं आणि थोडं चक्कर आल्यासारखं वाटणं, थोडं नॉशिया वाटणं असं वाटू शकतं.
हं, हं, हं. ओके. हां, हां.
पण that is normal. ते नंतर सेटल होतं किंवा बऱ्याच लोकांना खायची सवय असते, थोडं हेडेक होऊ शकतं.
हं, हं, हं. हं, हं, हं.
सो उपवास बाकी सगळ्या कॅटेगरीतले लोक करू शकतात.
चालतं. तर मला सांग की उपवासाच्या दिवशी एक्सरसाइज करायची की नाही? जसं आजकाल आपण बघतो जिम वर्कआउट, योगा सेशन्स वगैरे काय झुंबा वगैरे चालू असतं.
हं. हं, हं, हं.
तर उपवास असताना हे सगळं टाळावं की करावं?
नाही, डेफिनेटली एक्सरसाइज करावी.
ओके.
खूप मोठे हेवी वर्कआउट जसं मी मागच्या ह्याच्यामध्ये म्हटलं ॲथलेटिक्स वगैरे, त्या प्रकारच्या एक्सरसाइज तुम्हाला नाही करायच्यात.
हं, हं. हं, हं. हं. टाळावं.
पण तुम्ही 1 ते 2 तास, अर्धा तासापासून 2 तासापर्यंत एक्सरसाइज तुम्ही डेफिनेटली करू शकता.
हं, हं, हं. करू शकतो.
उलट याचा फायदाच तुमच्या बॉडीला मिळतो. कारण जे काही डिटॉक्सिफिकेशन होतं त्याचा डायरेक्टली वेग वाढतो आणि तुमची बॉडी लवकर क्लिन्झिंग स्टार्ट करते.
हं, हं, हं. ओके.
तर मला सांग, उपवासात काय काय खावं की जेणेकरून त्याचा तब्येतीवर दुष्परिणाम होणार नाही किंवा मग वजन वाढणार नाही?
ओके. सगळ्यात छान प्रश्न आहे. कारण उपवासामध्ये तेच खातो आपण ज्याच्यामुळे वजन वाढतं आणि तब्येतीवर पण दुष्परिणाम होतो.
वजन वाढतं. <chuckles> हां, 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 हां.
फॉर एक्झाम्पल, आपण फराळामधला 50% पार्ट तळलेला असतो.
तळलेलं असं. हं, हं, हं.
अगदी बटाट्याच्या चिप्सपासनं साबुदाणा वडा, तर हेच फक्त अव्हॉइड करावं.
चिप्स, बटाटा वडा, हां, हां. साबुदाणा वडा असतो. हां, हां.
तुम्ही तळलेलं खाऊ नका. मग त्याच्यासाठी तुम्ही ऑप्शन काय करू शकता?
हं, हं, हं.
तुम्ही शॅलो फ्राय करा, अगदी रोस्ट करा.
हं, हं. हं, हं.
तर अशा प्रकारे जर तुम्ही खाल्लं, कटलेट्स करू शकता तुम्ही उपवासाच्या, ज्याच्यामध्ये राजगिरा, थोडासा बटाटा, बटाटा एक कमी वापरायचा आहे तुम्हाला.
हां, हां, हां. हं, हं.
बटाट्याने पण खूप स्टार्च वाढतं आपलं, त्यामुळे आपलं वजन पण वाढतं.
हां, हां. हं, हं, हं.
त्यामुळे बटाटा नाही वापरायचा. त्यानंतर स्वीट पोटॅटो, रताळं आपण म्हणतो.
ते ते पण वेट गेन होतं.
हां, त्याने पण थोडं वजन वाढतं, वेट गेन होतं.
हां, ओके.
मग तुम्ही वापरायचंच त्यावेळेस काय करू शकता तुम्ही, ते थोडंसं धुवून त्याच्यामधलं जेव्हा आपण पाणी काढतो, तेव्हा थोडा स्टार्च कमी होतो.
हं, हं.
मग तुम्ही हे हां, पाण्यातनं.
ओके. त्या पाण्यातून?
मग तुम्ही ते जे धुतलेलं आहे ते तुम्ही वापरून तुम्ही अशा पॅटीज शॅलो फ्राय किंवा रोस्ट करून वापरू शकता.
हं, हं. हं, हं. ओके.
ही गोष्ट. शेंगदाणे तुम्हाला नाही खायचेत. आता शेंगदाण्याची आमटी मोस्टली लोकं करतात आणि खूप कोरडं खाण्यापेक्षा ते छान वाटतं गरम-गरम.
खातात. हां. हं, हं. भात, वरईच्या भातासोबत.
तर तुम्ही काय करू शकता, शेंगदाणे खूप कमीत कमी घ्यायचे, ते चांगले मिक्सरला क्रश करायचे आणि पातळ पाण्यासारखी आमटी तुम्ही खाऊ शकता, त्याच्यामध्ये एखादी हिरवी मिरची घालून.
हं, हं. ओके. हं, हं.
तर तो खूप चांगला ऑप्शन आहे. त्यानंतर तुम्ही जसं की नारळाचं दूध, कच्चा नारळ तुम्ही थोडासा खाऊ शकता, नारळ पाणी, फ्रुट्स, सलाड्स या गोष्टी घेऊ शकता.
हं, हं, हं. हं, हं. सलाडमध्ये काय खाऊ शकतो?
हां, ज्या लोकांना सलाड, काही लोकांना उपवासाला सलाड अजिबातच चालत नाही, त्यांनी ते नका खाऊ.
नाही चालत. हां, हां.
पण ज्या लोकांना चालतं, मग काकडी खूप चांगला पदार्थ आहे जो बऱ्याच वेळा उपवासाला चालतो.
हं, हं, हं. हां, हां. हं.
मग कोशिंबीर आपण काकडीची करू शकतो.
दही घालून वगैरे.
हां, दही घालून. पण त्याच्यामध्ये माझं एक ॲडवाईस राहील की दही पण आपण थोड्या प्रमाणावर खावं, लिंबू जास्त खावं.
ओके.
लिंबामध्ये व्हिटॅमिन सी आहे आणि तो वेट लॉस करायला पण मदत करतो.
सी असतं. हं, हं, हं.
व्हिटॅमिन सी पण वाढवतो. स्किन, हेअर या सगळ्यांसाठी चांगला आहे.
हं, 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 हं.
मग काही लोकांना लिंबू चालत नाही. मग अशा वेळेस काय करावं, तर चिंच खाऊ शकता तुम्ही.
ओके. हां, हां. हं, हं, हं.
आमसूल चालत असेल काही लोकांना तर आमसूल घेऊ शकता.
आमसूल चालतं?
उपवासाला हां, आमसुलाचे खूप चांगले फायदे आहेत.
हां. हं, हं, हं.
पण ज्या लोकांना उपवासाला आमसूल चालत नाही, तर ते लोकं मग चिंच घेऊ शकतात.
हं, हं. घेऊ शकतो. तर नेक्स्ट मला तुला हे विचारायचं होतं की आजकाल घरोघरी आपण बघतो शुगर आणि बीपीचं एकतरी पेशंट आहेच आहे.
हां. राइट.
मग या केसेसमध्ये त्यांनी उपवास करावा का?
हं.
किंवा जर सपोज उपवास केला तर त्यांनी काय खावं किंवा काय खाऊ नये याबद्दल थोडंसं सांगशील?
हं, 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 हं. ॲक्चुअली बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं, की शुगरच्या पेशंटनी 2-2 तासांना खायचं.
खायचं असतं.
That is absolutely wrong मी म्हणेल.
हां.
कारण म्हणजे आपण जे एक घास जरी खाल्ला तर शरीरामध्ये ते पचवण्यासाठी इन्सुलिन सिक्रेट होतं आणि अशाच वेळेस जेव्हा आपण 2-2 तासांना मंचिंग करत असतो ना, तेव्हा इन्सुलिन सिक्रेट होऊन, सिक्रेट होऊन एक दिवशी ते सिक्रेट होणं बंद होतं किंवा सेकंड थिंग त्याला रेझिस्टन्स निर्माण येतो.
हं, हं. ओके. हं, हं. ओके. हं, हं, हं.
म्हणजे बॉडीला कळतच नाहीये की प्रत्येक वेळेस थोडंसं इन्सुलिन सिक्रेट होतंय. तर मी म्हणेन डायबिटीसच्या लोकांनी फास्ट करावं.
हं, हं, हं.
बट ज्यांना हाय डायबिटीस आहे, इन्सुलिनचे इंजेक्शन चालू आहे, मी परत सांगते, त्यांनी डॉक्टरांच्या ऑब्झर्वेशन खाली फास्ट करावा म्हणजे.
हं. फास्ट करावं.
आणि नॉर्मल ज्यांना शुगर आहे त्यांनी फास्ट कसा करावा? सकाळी काही फ्रुट्स खायचे, त्यामध्ये त्यांनी जास्त गोड फळं म्हणजे केळी, द्राक्षे, आंबा, सीताफळ, चिक्कू ही 5 फळं नाही खायची.
हं, हं. ओके. ओके.
खूप प्रमाणावर खजूर नाही खायचे.
हं, हं.
त्यांना बटाटा चालत नाही, तर बटाटा पण नाही खायचा, कारण त्यांनी शुगर वाढते.
ओके. हां. शुगर वाढते. राइट.
सो आणि चहा चहा प्यायचा नाहीये.
हं, हं.
आणि
चहाच्या ऐवजी काही ऑप्शन दुसरं?
चहाच्या ऐवजी तुम्ही जर तुम्हाला गरम काही जिरे चालत असतील तर गरम पाण्यामध्ये थोडेसे जिरे बॉईल करून तुम्ही घेऊ शकता.
हां, हां, हां. हं, हं, हं.
लिंबू मीठ पाणी घेऊ शकता, नारळ पाणी घेऊ शकता, फळांचे ज्युसेस घेऊ शकता लिक्विड फॉर्ममध्ये.
हां, हां, हां. हं, हं. ज्युसेस घेऊ शकतो. हं, हं.
ड्रायफ्रुट्स तुम्ही सगळे घेऊ शकता, त्यामध्ये फक्त खजूर आणि जास्त प्रमाणावर काळे मनुके नाही खायचे.
हं, हं, हं. हां, हां, हां. नाही खायचं.
तर शुगरच्या पेशंटनी या गोष्टींची काळजी घेतली तर त्यांचे इझिली फास्ट ते करू शकतात.
हं, हं, हं. करू शकतो.
सेकंड, हाय बीपीच्या लोकांनी फक्त सॉल्ट जे वरणं टाकून आपण खातो ते नाही खायचं आहे.
हं, हं, हं. ते खायचं नाही. ओके.
आणि माझं असं म्हणणं आहे, या दोन्ही लोकांनी उपवासाच्या दरम्यान कमीत कमी 45 मिनिटं चालावं, म्हणजे यांना दुहेरी फायदा भेटेल, त्यांची शुगरही कमी होईल आणि बीपीही कमी होईल.
हं, हं. हां, हां, हां. हां, हां. हं. एक गंमत सांगते तुला.
हं.
उपवास नेमकी ज्या दिवशी उपवास असतो ना, त्या दिवशी मला सकाळी चहा खारी खाऊ वाटते.
हं.
म्हणजे माहीत नाही काय रिझन आहे.
हो.
एरवी मी खात नाही बेकरी आयटम्स, इनफॅक्ट मी नाहीच खात.
हं. हं. हं.
पण त्या दिवशी मला हमखास चहा खारी खाऊ वाटते.
ओके.
मग बऱ्याच जणांना मे बी असं होत असेल की उपवासाच्या दिवशी काहीतरी क्रेव्हिंग्स होतात किंवा तिखट, गोड, तळलेले काही पदार्थ खाऊ वाटत असेल.
हं. हं. हं, हं.
मग अशा वेळी तू काय सजेस्ट करशील?
Right, right, right. हां, आता तुला गरम प्यायचंय, तर फर्स्ट तर ना मी सांगेल सिंपल गरम पाणी पण पिऊन बघ.
हं, हं.
तुला जेव्हा असं वाटतं ना तेव्हा.
हं, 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 हं.
तर गोड गोष्टींची क्रेव्हिंग गरम पाण्याने कमी होते, डेफिनेटली कमी होते.
कमी. हं, हं. हं, हं.
तर तुम्ही ते करू शकता किंवा गरम पाण्यामध्ये मध टाकून घेऊ शकता, म्हणजे गोड घेतल्याचं पण सॅटिस्फॅक्शन होईल आणि गरम पण असेल.
हं, हं, हं. फील येईल. हां, हां, हां. हं.
जिऱ्याचं गरम पाणी घेऊ शकता तुम्ही. सेकंड थिंग, तुला क्रंची असं काही खायचं आहे तर थोडेसे ड्राय फ्रुट्स 50% रोस्ट केले ना, तर तो क्रंची खाण्याचं जे क्रेव्हिंग असतं ना तेही कमी होतं.
हं, हं, हं. ते हं, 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 हं.
आणि चटपटीत म्हणजे तुम्ही बघितलं असेल कधी कधी नवरात्र संपल्यावर 10व्या दिवशी बायका पाणीपुरीच्या इथे तुफान गर्दी असते, कारण ती क्रेव्हिंग झालेली असते.
हां, हां, हां. Yes, yes, yes. <laughs> क्रेव्हिंग असते. हां, हां.
तर अशा वेळेस आहे ना तुम्ही तुमच्या रेसिपीजमध्ये काय करू शकता, तर तिखट जर मी जसं म्हटलं शेंगदाण्याची आमटी जरा तिखट केली तर ते तिखटवालं किंवा हा फील होतं.
हं, हं, हं. हं, हं. खाल्ल्यासारखं फील होतं.
किंवा तुम्ही छोटे छोटे उपवासाचे कटलेट पॅटी करतो आपण, त्याच्यावर लिंबू, थोडंसं जिरे पावडर आणि ते थोडे कुरकुरीत केले तर तुम्हाला क्रंची खाण्याचं किंवा चटपटीत खाण्याचं मन क्रेव्हिंग जे असतं ते कमी होईल.
हं, हं, हं. हं, हं, हं. Okay, okay. आता तू बोलता-बोलता मला असं वाटतं की तुला अनेक रेसिपीज पण माहीत असेल, तर काही रेसिपीज शेअर कर ना आमच्यासोबत की युनिक रेसिपीज जेणेकरून थोडासा नवरात्रामध्ये चेंज म्हणून आपल्या ऑडियन्सलाही थोड्याफार रेसिपीज समजेल.
ओके. ओके. Okay, okay. आता सगळ्यात बेस्ट म्हणजे मी सांगेल खिचडीला एक ऑप्शन बघू, कारण उपवासाच्या दरम्यान फळं फळं, ज्युसेस सगळं, मग किती पोट भरणार ना.
हं, हं, हं. कंटाळा येतो.
आणि आपल्याला ॲज अ महाराष्ट्रीयन रोज काहीतरी हेवी खाण्याची सवय असते.
हं, हं, हं.
दिवस तर कामात जातो, पण संध्याकाळी असं वाटतं नाही भाकरी खायची.
राइट, राइट. हां, हां, हां.
तर मी असं सांगेल की तुम्ही राजगिराचं पीठ, त्याच्यामध्ये थोडंसं फक्त चिकटपणा यावं एवढं एक साधारण मी म्हणेल हा 1/4 वाटी साबुदाणा, थोडा चिकटपणा येण्यासाठी, त्याच्यामध्ये स्वीट पोटॅटो किंवा बटाटे, मी जसं सांगितलं स्टार्च काढून टाकले आणि त्याचे तुम्ही पराठे किंवा डोसे किंवा थालपीठ हे करू शकता तुम्ही.
हं, हं. ओके. हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. हां, हां, हां.
ते तुम्हाला हेवी पण होईल, पोट पण भरेल.
ओके. हां, हां.
याच्याच बरोबर काही लोकांना एक क्रेविंग असतं बघ, की माझं ताट असं पूर्ण भरलेलं पाहिजे, त्याशिवाय मला मला स्वतःला ते आहे.
पूर्ण भरलेलं पाहिजे. हां. हां, हां, हां. बघून ते असं सुख मिळायला पाहिजे.
हां, तर मग मी काय करेल उपवासात, माझी ही एक भाकरी झाली जी की हेवी आहे, ज्याच्यामध्ये भाज्या आहेत.
हं, हं. <coughs> हं, हं.
ज्या लोकांना इतर भाज्या पण उपवासाला चालतात ते त्या भाज्या पण त्याच्यामध्ये ॲड हो करू शकतात.
हो, काही ठिकाणी चालतात. हां.
सेकंड, तुम्ही कोशिंबीर करा काकडीची छान, थोडंसं लिंबू आणि थोडीशी जसं आपण म्हटलं तूप आणि थोडी फोडणी घातली हिरव्या मिरचीची, ते पातळ आमटी झाली आपली.
हं, हं. हं, हं, हं. हां, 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 हां. हं, हं.
थोडेसे ड्रायफ्रुट्स ठेवले, गोड तुला आवडतं म्हणून, आणि एक ग्लास एखाद्या फ्रुटचा ज्यूस ठेवला, 2 ग्लास सुद्धा तुम्ही घेऊ शकता.
हां, हां, हां. ज्यूस ठेव. हं, हं, हं.
तर हे तुमचं पूर्ण अन्न झालं, म्हणजे तुमचे सगळे क्रेविंग्स पण पूर्ण होतात, उपवास पण होतोय, त्याच्यामध्ये ऑटोफेजी पण होते.
हं, हं. राइट. हं.
म्हणजे बघा आपण किती गोष्टी अचीव्ह करतोय ह्याच्यामध्ये.
अशी.
मानसिक हेल्थ, शारीरिक हेल्थ, आपल्या शरीराचे सगळे चोचले पण याच्यामध्ये पुरवले जातात आहे.
हं, हं. हं, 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 हं. हं, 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 हं.
तर अशा पद्धतीने तुम्ही खाऊ शकता.
Yes, yes. उपवासाचा एखादा छानसा असा शॉर्ट डाएट प्लॅन सांगून देशील आम्हाला?
ओके, नक्की नक्की. सकाळी उठल्या उठल्या एक ग्लास गरम पाणी, त्याच्यामध्ये मध, ज्या लोकांना मध चालत नाही लिंबू घेऊ शकता किंवा आवळा घेऊ शकते.
ओके. हं, हं. हां, हां. ओके.
मी आवळा चालतो.
आवळा चालतो? चालतो. हां, हां, हां.
ज्या लोकांना काही पित्त प्रकृतीची लोकं असतात त्यांना आवळा चालत नाही, त्यामुळे मी प्रत्येक गोष्टीला ऑप्शन देते.
हं, हं. हां.
आयदर तुम्ही हनी, आवळा किंवा लिंबू हे घेऊ शकता.
हं, हं. ओके. हां.
त्यानंतर तुम्ही फ्रुट्स घ्या थोडेसे.
हां, हां.
काही लोकांना भूक थोडी जास्त असते, त्यांनी जास्त प्रमाणावर फ्रुट्स खाल्ले तरी चालतील.
हं, हं, हं. हं, हं, हं.
सेकंड थिंग, तुम्ही दुपारच्या जेवणाला राजगिऱ्याचं पीठ, त्यानंतर वरईचं पीठ आणि थोडंसं साबुदाण्याचं पीठ असं करून जी भाकरी बनवतो त्याच्यामध्ये तुम्ही पोटॅटोचे स्टार्च काढून मी सांगितलं तसं टाकू शकता.
ओके. हं, हं. ओके. हां, हां, हां.
अशी एक भाकरी, त्याच्यानंतर पातळ शेंगदाण्याची आमटी ज्याच्यामध्ये कमीत कमी शेंगदाणे आहेत.
आमटी. हां, हां.
काही ठिकाणी हे पण चालतं, भाज्या पण चालतात.
भाज्या पण चालतात.
तर अशा लोकांनी त्या भाज्या घेऊ शकतात ज्या कमीत कमी ऑइलमध्ये तयार होतील.
हं, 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 हं. हं, हं, हं.
ही पहिली गोष्ट. काही लोकांकडे लोणचं चालतं, म्हणजे तू चटपटीत तो मगाशी, तर 15 दिवस आधी तुम्ही एखादं लिंबाचं लोणचं तयार करून ठेवलं ते तुम्ही घेऊ शकता.
हं, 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 हं. हां, हां, हां.
व्हिटॅमिन सी पण मिळेल आणि तुमचे क्रेविंग्स पण पूर्ण होतील.
ओके. हां, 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 हां.
संध्याकाळी 4-5 वाजता थोडे ड्रायफ्रुट्स घेऊ शकता. चिक्की, काही लोकांना गोड खाऊ वाटतं, त्या दरम्यान गूळ खाल्ला तरी चालेल, खजूर खाल्ले तरी चालेल.
हं, हं. गूळ, शेंगदाणे वगैरे नाही ना?
शेंगदाणे थोड्या प्रमाणात खायचे आहेत तुम्हाला. जी लोकं जास्त फॅटी आहेत त्यांनी अगदीच अवॉइड करा, पण ज्या लोकांचं वेट ॲव्हरेज आहे त्यांनी थोडेफार शेंगदाणे खाल्ले तर चालतील.
हं, हं, हं. खाऊ शकतो. हं.
संध्याकाळच्या जेवणाला तुम्ही याच प्रकारे पूर्ण ताट घ्यायचं आहे, पण तुम्ही त्याच्यामध्ये भाकरीचा पोर्शन थोडासा कमी करू शकता.
हं. ओके.
सलाड्स, फ्रुट्स आणि भाज्या हे जास्त घ्यायचं आहे.
हे जास्त. हं, हं.
आणि ज्या लोकांना रात्री झोपताना पुन्हा असं वाटतं की मला भूक लागली, त्यांनी अगदी पातळ ताक तुम्ही घेऊ शकता झोपताना.
की काहीतरी खावं. हां, हां, हां. ओके.
आता ज्या लोकांना कफाचे त्रास आहे, म्हणजे खोकला होतो किंवा घसा खराब होतो, तर त्यांनी परत संध्याकाळी गरम पाण्यामध्ये थोडेसे 4-5 ड्रॉप लिंबू टाकून ते घेऊ शकतात.
हं, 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 हं. ओके.
म्हणजे तुम्हाला झोपही चांगली लागेल आणि भूकही चांगली भागली जाईल, म्हणजे भरलं जाईल पोट.
हां, हां, हां. हां.
काही टिप्स सांगशील का, की जेणेकरून उपवासाचा जास्तीत जास्त फायदा आपल्याला होईल?
या, मी शॉर्टमध्ये सांगते तुम्हाला. सगळ्यात मेन आपल्याला साखर वर्ज्य करायची, पण जर खाल्लीच तर अर्धा ते एक चमच्यापेक्षा जास्त साखर नाही खायची.
ओके. ओके.
ऑइल खायचं नाहीये, त्याच्याऐवजी देसी गाईचं तूप खायचंय. आणि जर खाल्लंच ऑइल तर एक चमच्यापेक्षा कमी किंवा एक चमचा ऑइल एका दिवसासाठी चालेल.
हं, हं, हं. हं, हं.
तिसरी गोष्ट, तुम्ही उपवासाच्या दरम्यान 3 ते 4 लिटर पाणी प्यायचंय. फळं भरपूर खायची आहेत. डायबिटीसच्या लोकांनी 5 फळं, केळी, सीताफळ, आंबा, चिकू हे खायचं नाहीये.
टाळायचं.
बीपीच्या लोकांनी मीठ खायचं नाहीये वरणं.
हं.
त्यानंतर उपवासाच्या दरम्यान पण तुम्ही कमीत कमी 40 ते 45 मिनिटं वॉक करायचं आहे किंवा तुम्हाला कुठला खेळ आवडत असेल तर तुम्ही तो खेळ खेळू शकता.
हं, हं, हं. हं, हं.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमची झोप. कमीत कमी 6 ते 8 तास झोप झाली पाहिजे.
झोप आहे.
आणि त्याचाही मी स्पेसिफिक कालावधी सांगेल की मिनिमम 10 वाजता तुम्ही बेडवर गेलं पाहिजे.
हं, हं. हं, हं.
11 वाजता तुम्हाला झोप ॲट एनी कॉस्ट लागलीच पाहिजे, कारण 11 ते 2 आपलं लिव्हर काम करतं आणि ते डिटॉक्स करत असतं बॉडीला.
लागली पाहिजे. लिव्हर फंक्शन करत असतं. हं, हं.
मग आपण हा जो सगळा उपद्व्याप करतोय की आपलं शरीर शुद्धी व्हावी आणि मानसिक शुद्धी व्हावी, तर त्याचा उपयोग तेव्हाच होईल जेव्हा तुम्ही 11 ते कमीत कमी 5 वाजेपर्यंत झोपलेल्या स्थितीमध्ये असेल.
हं, हं, हं. हं, हं.
आणि झोपेचा एक प्रकार सांगते, झोपेमध्ये जर तुम्ही मध्ये लघवीला उठताय किंवा युरिनेशनला उठताय तर ही झोप पूर्ण 7 तास काउंट केली जात नाही.
हं. हं. जात नाही.
जेव्हा तुमची झोप पूर्णपणे हां.
पण ही हॅबिट प्रत्येकाला असते, की मध्ये इन बिटवीन म्हाताऱ्या लोकांमध्ये जास्त असते, की त्यांना वाटतं की उठून हां, गेलं पाहिजे.
असते, बरोबर. हां, उठून गेलं पाहिजे किंवा शुगरच्या पेशंट्सला जास्त असते.
होतं, होतं. त्यांना पण होतं.
काही लोकांना किडनीचे आजार असतात, त्यांना असते, प्रोस्टेटच्या लोकांना जास्त असते.
हं, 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 हं. हं, हं. मग यासाठी काय करता येईल की
यासाठी काय करता येईल, तुम्ही तो आजार बरा केला पाहिजे आणि त्यासाठी त्या लोकांची कमीत कमी मी म्हणेल 6 तास तरी झोप विदाऊट ह्या डिस्टर्बन्स झाली पाहिजे.
हं, हं, हं. डिस्टर्बन्स. हं, हं, हं.
हे खूप महत्त्वाचं आहे, कारण झोपेच्या स्टेजेस आहेत, अल्फा, बीटा या स्टेजेसमध्ये थीटा, तुम्ही तिथपर्यंत पोहोचला पाहिजे, तेव्हाच तुमच्या या सगळ्या शरीराला शरीरशुद्धी होणं किंवा शारीरिक स्वास्थ्य चांगलं राहणं, मानसिक स्वास्थ्य चांगलं राहणं.
हां, हां. ओके. हं, हं, हं.
आत्ताचा हा जो आजारांचा जास्तीत जास्त प्रमाण वाढलं आहे आजारांचं, त्याचं कारण म्हणजे मेटाबॉलिक डिस्टर्बन्स.
वाढलाय. हां, हां, हां.
मेटाबॉलिक डिस्टर्बन्स म्हणजेच काय, हे जे आपण करतोय ना, आपली डे सायकल जी आहे ती फॉलोच करत नाही.
हं, हं, हं.
आयडियली पाहिलं तर आपण सगळे एका पॅटर्नमध्ये जगतोय.
हं, हं, हं.
पृथ्वी एक सायकल कंप्लीट करते, सो म्हणून आपल्याकडे डे आहे. सेकंड ल्युनार सायकल आहे, मून फिरतोय, त्यामुळे आपले मेन्स्ट्रुएशन्स पण रेग्युलेट होतात.
हं, हं.
म्हणजे आपण युनिव्हर्सशी कशा प्रकारे कनेक्ट आहे बघ.
हं, हं.
आणि जेव्हा एक सायकल कंप्लीट होते सूर्याचं, तेव्हा एक वर्ष कंप्लीट होतं, त्याच्यामध्ये आपले एवढे ऋतू हे होतात.
बरोबर. हं, हं, हं. हं, हं, हं.
तसंच आपण हे जे फास्टिंग करतो किंवा ही जी डेची सायकल आहे की सकाळी सूर्य उगवण्याच्या वेळेस उठलंच पाहिजे, त्यानंतर
उगवल्यानंतर. हं, हं, हं. सूर्यास्तानंतर खाल्लं नाही पाहिजे बऱ्याच ठिकाणी.
हां, सूर्यास्तानंतर खाल्लं नाही पाहिजे किंवा एकदा सूर्य मावळल्यानंतर तो आपला पिरियड झोपेचा सुरू होतो.
हं, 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 हं.
पण आता काय झाले, मोस्टली लोकं त्याच दरम्यान लॅपटॉप, टॅब, TV याच्यामध्ये जागेच असतात मग आणि यामुळे मग बाकी सगळे डिसऑर्डर्स चालू होतात.
जागे. ओके. हं, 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 हं.
सो या दरम्यान तुम्ही या गोष्टी फॉलो केल्या पाहिजे.
फॉलो केलं. हल्ली आपण बघतो एक तुफान असा ट्रेंड निघाला आहे, तो म्हणजे इंटरमिटेंट फास्टिंगचा.
या.
तर त्याबद्दल काही माहिती सांगशील का?
Yes, definitely.
ॲक्चुअली मी आता जे सांगितलं ना फास्टिंग करायचं आहे, तर याच फास्टिंगला मी जसं म्हटलं की आपल्याला ऑटोफेजीमध्ये न्यायचं आहे, शरीरशुद्धी न्यायचं आहे, तर त्याच्यामध्ये हा प्रकार येतो इंटरमिडिएट फास्टिंग.
हं, हं. हं, हं.
याच्यासाठी आपल्याला फास्टिंग किती तास ठेवायचे आणि जेवायचं आहे किती वेळ, म्हणजे तुम्ही उपाशी किती वेळ राहायचे आणि तुम्ही किती वेळ खायचे, हा प्रकार ठरतो.
हं, हं. हं, हं.
तर मोस्टली तुम्ही काय करायचंय, हे करताना कमीत कमी 12 ते 16 तास तुमच्या पोटामध्ये पाणी सोडलं तर दुसरं काही गेलं नाही पाहिजे.
12 ते 16 तास.
16 तास. मग हे कसं पॉसिबल आहे?
हं, हं.
तर याच्यासाठी सपोज तुम्ही सकाळी 9 वाजता तुमच्या फूड विंडोची सुरुवात केली, म्हणजे एक असते फूड विंडो, एक असते फास्टिंग विंडो.
हं, हं. हं. ओके.
तर फूड विंडो म्हणजे ज्याच्यामध्ये तुम्ही खाऊ शकता.
हं, हं.
सकाळी 9 वाजता सुरुवात केली आणि ती सुरुवात तुम्ही 5 वाजता, 5 वाजेपर्यंत, म्हणजे 9 वाजता ब्रेकफास्ट केला, त्यानंतर लंच आणि त्यानंतर 5 वाजता डिनर, तर हे 8 तास तुमचे कंप्लीट होतात.
9 ते 5. हां. हं, हं. हं, हं.
आणि मग नंतर जी फास्टिंग विंडो होते ती 12 तासाची होते आयडियली.
हं, हं. ओके.
ती 12 ते 16 तास, 14 तास तुम्ही स्ट्रेच करू शकता.
हं, हं.
तर या दरम्यान इंटरमिडिएट फास्टिंग होतं आणि मग तुम्हाला मी जे हे सगळे बेनिफिट्स सांगितलेत ना ते सगळे मिळतात तुम्हाला.
हं, हं. ओके.
तर या 8-12 तासांच्या दरम्यान 12 ते 16 तास, ज्या लोकांना 12 तासापासून सुरुवात करावं आयडियली मी म्हणते, आणि मग तुम्ही स्वतः हळूहळू स्ट्रेच करत करत 16 तासांपर्यंत ती विंडो नेऊ शकता.
हं, हं. हं, हं. नेऊ शकतो.
तुम्ही 8 तासामध्ये जे पाहिजे ते खाऊ शकता, ते पण सारखं नाही, 3 पार्टमध्ये, ब्रेकफास्ट, लंच आणि डिनर.
हां, हां. ओके.
आणि त्यानंतरचे 12 तास तुम्ही एम्प्टी स्टमक राहायचे.
हं, हं, हं. Empty stomach.
पाणी तुम्ही घेऊ शकता या दरम्यान, पण कुठले ज्युसेस तुम्ही नाही घ्यायचे या दरम्यान.
हं, हं. ओके. नवरात्र येते आणि नवरात्रीमध्ये पूर्ण 9 दिवसांचं फास्टिंग असतं. मग या फास्टिंग दरम्यान एक प्रत्येकाला चांगली संधी मिळत असते ती वजन कमी करण्याची. मग तुझ्याकडे असं काही होमिओपॅथिक मेडिसिन आहे का की जेणेकरून काही हेल्प होईल आपल्याला की वजन कसं कमी होईल?
राईट, आहे. खूप छान होमिओपॅथिक मेडिसिन्स आहे. आम्ही रेग्युलर क्लिनिकमध्ये पण लोकांना वेट लॉस प्रोग्राम देत असतो, त्याचे खूप चांगले रिझल्ट आहेत.
हं, हं, हं. ओके.
साधारण एका महिन्यात 3 ते 4 किलो वजन आम्ही कमी करतो आणि ज्याचे की कुठलेही साईड इफेक्ट्स नाही आहेत.
कमी होतं. हं, हं, हं.
हे सगळे प्लांटचे, फ्लॉवर्सचे अर्क असतात, त्यामुळे शरीरावर याचा कुठलाही साईड इफेक्ट होत नाही.
ओके.
आणि बेसिकली याने जो वेट लॉस होतो तो परमनंट असतो.
हं, हं. हं, हं, हं.
सो परत वेट गेन होत नाही.
म्हणजे एकदा झाला की तो परत वेट गेन होत नाही.
आणि यामध्ये आम्ही तुम्हाला एक्सरसाइज आणि डाएटचे जे प्रोग्राम देतो ते तुमचं फास्टिंग संपलं तरी नंतरचा डाएट तुम्हाला असतो आणि तुम्ही मेडिसिन पण बंद केल्यानंतर तुमचं स्टेबल वेट राहावं यासाठीही काही गोष्टी आम्ही तुम्हाला प्रॉपर प्लॅन करून देतो, त्यामुळे वेट गेन होत नाही.
हं, हं. हं, हं, हं. ओके. हं, हं.
आणि फायटोलेका बेरी हे एक आमचं होमिओपॅथिक औषध आहे.
हं, हं.
इवन ते प्रत्येकजण स्वतःही आणून वापरू शकतात उपवासाच्या दरम्यान, की जे तुम्हाला 15 ड्रॉप सकाळी आणि 15 ड्रॉप संध्याकाळी अर्धा कप पाण्यामध्ये घ्यायचं आहे, तर त्या वेट लॉससाठी खूप छान इफेक्ट आहे.
ओके. हं, हं. ओके.
आणि याबरोबर तुम्ही जर आमच्याकडे आलात तर आम्ही प्रॉपर कन्सल्टेशन करून तुमचं नाडी डायग्नोसिस करतो आणि तुमचं एलिमेंटरी डायग्नोसिस पण होतं आणि होमिओपॅथिक होलिस्टिक वेने डायग्नोसिस होतं.
हं, हं, हं. हं, हं. ओके.
अशा 3 प्रकारे डायग्नोसिस करून आम्ही जे मेडिसिन देतो ते प्रॉपर तुमच्या शरीरामध्ये, म्हणजे काही काही गोष्टी असतात बघ आपल्याला, जसं की आपल्याला पोट साफ होत नाही, बरेच लोक वेट लॉसला सुरू करतात आणि त्यांचं पोटच साफ होत नाही, त्यामुळे त्यांचं वेट लॉस होतच नाही ॲट एनी कॉस्ट.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. होत नाही.
किंवा महिना महिना 2-2 महिने लोक रोज 10-10 किलोमीटर चालतात आहे, पण वेट लॉस होत नाही.
हं, हं, हं.
कुणाला डायबिटीस आहे, कुणाला हायपर टेन्शन आहे, काही लोकांना PCOD, त्यानंतर हार्मोनल डिसऑर्डर, ह्या सगळ्या गोष्टींमुळे वेट लॉस होत नाही, ही कारणं असतात वेट लॉसची.
हं, हं, हं. होत नाही. हं.
त्यामुळे या दरम्यान जर तुम्ही होमिओपॅथिक मेडिसिन्स घेतलं तर तुम्हाला खूप चांगले इफेक्ट मिळतात.
हं.
अगदी 9 दिवसामध्ये, आत्ता तर आम्ही जो प्रोग्राम रन करतो त्याच्यामध्ये 9 दिवसामध्ये आम्ही 2.5 किलो वजन कमी करतो पेशंटचे.
हं. हं, हं. ओके.
इतके छान रिझल्ट आहेत, तुम्ही ते डेफिनेटली घेऊ शकता.
हां, हां, हां. तर चांगलाच चान्स आहे, तिला नक्की संपर्क साधा. एक तर 9 दिवसांचा नवरात्रीचा उपवास प्लस तिचं मेडिसिन्स, तर प्लीज कॉन्टॅक्ट हर. तर आज इथे डॉक्टर ज्योती यांनी छानशी माहिती आपल्याला सांगितली आहे आणि याचा मला प्रचंड फायदा होणार आहे, झालाच आहे आणि तुम्हालाही नक्कीच होईल. Doctor Jyoti, thank you so much for joining us.
Thank you.
Thank you.